youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून शेकाप नेते रायगड जिल्हा खजिनदार प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जासई येथील रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा येथे करण्यात आलं होतं. Apollo hospital, Medicover hospital, new Era hospital, Sushrusha hospital यांचे तज्ज्ञ डॉक्टर या शिबिराला आरोग्य सेवेसाठी उपस्थित होते. Rotary club of Panvel central यांच्या माध्यमातून सर्व रुग्णांना मोफत औषधं देण्यात आली. यावेळी पनवेलमधील तज्ज्ञ डॉक्टर गिरीश गुणे यांच्यासोबतच पनवेलमधील doctor Nilesh Banthia, doctor Mukund Thorat, doctor Nitin Mhatre, doctor Pushkar Likhite, doctor Laxman Awate, doctor Sayali Mhatre, doctor Shailesh Sharma व तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. सदर महाआरोग्य शिबिरात इंडियन मेडिकल असोसिएशन पनवेल आणि पनवेल डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या चाळीस पेक्षा जास्त तज्ज्ञ डॉक्टरांनी उपस्थित राहून आलेल्या सर्व रुग्णांना विविध आरोग्य सेवा दिल्या. दीपक क्लिनिकल लॅबोरेटरीचे संचालक दीपक कुदळे यांच्या माध्यमातून स्त्रियांसाठी मोफत थायरॉइड चेकअपची सेवा देण्यात आली, जेणेकरून कोणत्याही भगिनींना जर थायरॉइडची लक्षणे असतील तर वेळेच त्यावर औषध उपचार सुरू करण्यास मदत मिळेल. आर जी शंकरा हॉस्पिटल यांच्या माध्यमातून मोफत डोळे तपासणी करून आवश्यक त्या रुग्णांना योग्य ती शस्त्रक्रिया मोफत करून देण्यात येणार आहे. शस्त्रक्रियेदरम्यान प्रवासाची संपूर्ण व्यवस्था सुद्धा रुग्णांना मिळणार आहे. या शिबिरामध्ये आवश्यक ती रक्त तपासणी, जनरल बॉडी चेकअप आणि तज्ज्ञांचा मोफत सल्ला देण्यात आला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष पनवेल उरण व जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या सभासदांनी विशेष परिश्रम घेतले.
कोकण भागाचे लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं आज या जसई गावामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र, शेतकरी कामगार पक्षाचे तरुण तडफदार नेते, या जिल्ह्याचे शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा खजिनदार माननीय प्रीतमदादांचा वाढदिवस या भागामध्ये विविध सामाजिक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि दिबा पाटलांच्या जयंतीच्या निमित्ताने राबवण्यात येत आहेत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं. आज या जिल्हा परिषद शाळेमध्ये आत्तापर्यंत सकाळपासून तीन चार तासामध्ये सहाशे ते सातशे रुग्णांची तपासणी झालेली आहे. त्यामध्ये बऱ्याचशा सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत या ठिकाणी आणि सर्व तपासणीसोबत ट्रीटमेंट दिली जाते. डोळ्याची तपासणी आणि कॅटरॅक्टचे ऑपरेशन मोफत आहे, थायरॉईडची तपासणी मोफत आहे. या भागातील गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, कामगार, वंचित घटकांना या महाआरोग्य शिबिराचा लाभ मिळतोय आणि निश्चितपणे ज्या माणसाने जीवनभर या भागाचं नेतृत्व केलं ते म्हणजे सर्वांचे नेते, या भागाचं दैवत स्वर्गीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि आमचे सहकारी मित्र युवा नेते प्रीतमदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे औचित्य साधून आलेलं आहे. निश्चितपणे या ठिकाणी जे म्हात्रे साहेब आहेत त्यांचा मागच्या एक तीस चाळीस वर्षाचा या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातला अनुभव आहे आणि आपण या भागाचं नेतृत्व करतो. त्या भागामध्ये गोरगरीब जनता आहे आणि वाढदिवस आणि दिबा पाटलांची जयंती या माध्यमातून या भागाला काहीतरी चांगला उपक्रम राबवला पाहिजे, इथल्या गोरगरीब दीनदलित कष्टकरी वर्गाचं काहीतरी सेवा दिली पाहिजे. या निमित्ताने शेतकरी कामगार पक्ष आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. माझ्या वतीनं आणि या भागातील सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं जे एम दिबा पाटील साहेबांना जयंतीच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो आणि आमचे सहकारी मित्र प्रीतम दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितपणे भविष्यकाळामध्ये ज्या पद्धतीने मागच्या साठ सत्तर वर्षात या भागात दिबा पाटील साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेते मंडळी असतील, मग विवेक पाटील साहेब असतील, त्याच्या मागच्या आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. भविष्यकाळात सुद्धा या भागात हा लाल बावटा आणि पुरोगामी विचार टिकला जाईल हा आम्हा सर्वांना विश्वास आहे. त्या पद्धतीनं सर्वजण कष्ट घेत आहेत. परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, आमच्या वतीनं दिबा पाटील साहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी आमचे नेते स्वर्गीय लोकनेते माननीय दिबा पाटील साहेबांना अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही रविवारचा दिवस म्हणजे उद्या जयंती आणि आजचा दिवस, कारण सगळे डॉक्टर्स अवेलेबल होण्यासाठी हा आजचा दिवस आम्ही निवडला. आणि आजच्या बारा तारखेच्या दिवशी जवळजवळ शंभरहून अधिक डॉक्टर्स आज जासईमध्ये आहेत. आणि त्याच्यात मला सांगायला आवडेल की रोटरी क्लब असेल, इंडियन मेडिकल असोसिएशन असेल आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स, त्याच्यात अपोलोसारखे, न्यू इरासारखे हॉस्पिटल्स असतील, या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे. आणि महाआरोग्य शिबिराचं आयोजन एकच, त्याचा हेतू एकच की सध्याच्या परिस्थितीत आपलं आरोग्य, आपलं शरीर हे सुदृढ राहिलं पाहिजे, हे एकमेव हेतू त्याच्यात आहे. आणि याच्यात जवळजवळ तुम्ही बघाल की आम्ही नुसतं चेकिंग करत नाही होत. उद्या समजा डोळे चेक केले, उद्या एखाद्याचं त्याचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन निघालं तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. कोणाला थायरॉईड टेस्ट, थायरॉईड पॉझिटिव्ह आलं तर ती टेस्ट फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. अशा अनेक प्रकारच्या टेस्ट आहेत ज्या आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आणि तुम्ही बघाल की बाजूलाच इथे मेडिकलसारखं एक आम्ही औषधालय उपयोग उपलब्ध केलं आहे, ज्याच्यामध्ये जे प्रिस्क्रिप्शनमध्ये आपल्या औषधं येतील ती औषधं आम्ही चक्क फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो. म्हणजे इथे फुल प्रूफ सोल्युशन आम्ही देतोय. चष्मा असेल, ज्या काही गोष्टी असतील या सगळ्या गोष्टी आम्ही जागेवर देतो. आणि वन विंडो सोल्युशन जसं आमची इच्छा होती त्या पद्धतीनं आणि जासेमध्ये अशा प्रकारचं मला वाटतं गेली अनेक वर्ष असा महाआरोग्य शिबिर झाला नव्हता, तोच एक आमचा हेतू होता. तर मी नक्कीच माझ्या जे एम म्हात्रे संस्थेचे सगळे सदस्य, माझ्या शेतकरी कामगार पक्षाचे सगळे सदस्य आणि सगळ्या ज्या ज्या हॉस्पिटल्स आहेत आणि जे जे म्हणजे रोटरी क्लब असेल आणि इतर न्यू इरा असेल, मग त्याच्यात बऱ्याच काही अशा संस्था आहेत ज्यांनी सहभाग घेतला, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळ्यांनी मिळून हे एकत्र केलं. तर जवळजवळ आत्तापर्यंत मला वाटतं एक हजारहून अधिक पेशंट इथे तपासणी झालेली आहे आणि त्यांचं सोल्युशन देखील तिथे झालेलं आहे. मला वाटतं सात आठ जणांचे कॅटरॅक्टचे ऑपरेशन देखील निघाले, ते देखील आम्ही लगेचच्या लगेच त्यांना करून दिले. या सगळ्या सुविधा आज आम्ही माननीय दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून केलं आहे. तर नक्कीच याचा लाभ सगळ्यांनी घेतला, त्यांना नक्कीच चांगला लाभ मिळाला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.
सांगोल्याचे आमदार साहेब या ठिकाणी आरोग्य शिबिराला उपस्थित राहिले, सर्व पाहणी त्यांनी केली आणि आपण त्यांचं स्वागत केलं. कसं त्यांचं एक स्वागताचं या ठिकाणी आयोजन करण्यात.
नक्कीच मी आपले नेते स्वर्गीय आबा यांचे नातू जे आत्ताच येत्या निवडणुकीत भरघोस मतांनी आमदार निवडून आले असे बाबासाहेब देशमुख हे यांनी देखील आज भेट दिली. ते स्वतः डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे त्यांनाही माहिती आहेत की डॉक्टरची एक अवस्था काय असते, की नुसतं चेकिंग करून नाही तर त्यांना फुलप्रूफ सोल्युशन त्यांनी ते आधी विचारलं, स्वतः त्यांनी चेक केलं स्वतः आणि नंतर त्यांनी सांगितलं की मी डॉक्टर आहे. म्हणजे असे हे डॉक्टर आज आमदार म्हणून आहेत. तर नक्कीच आमचे या असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मोकल यांनी देखील सांगितलं दो की आम आमचे दोन तीन प्रश्न, आणि त्यांनी स्वतः सांगितलं बाबासाहेबांनी की तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा, मी जरूर सभागृहात ते मांडेल. ती ही एक इच्छा जी प्रामाणिक इच्छा असते आणि सरळ इच्छा असते ती बाबासाहेबांनी दाखवली. आणि येत्या थोड्याच दिवसात मी या असोसिएशनचे अध्यक्ष आणि पूर्ण कमिटी यांना बाबासाहेबांकडे मीटिंगसाठी नेणार आहे. जे काही इथले प्रश्न आहेत ते प्रश्न बाबासाहेबांथ्रू आम्ही नक्कीच अधिवेशनात विधानसभेत नक्की मांडल्याशिवाय राहणार नाही.
जसेच्या नागरिकांना काय आव्हान कराल?
जसंच्या नागरिकांचं मी बघितलं की आज जवळजवळ इथे येणाऱ्या शंभरामागे ती तीस पस्तीस गावातले आणि आजूबाजूच्या गावातले असतील तर सत्तर सत्तर पंच्याहत्तर लोकही आजूबाजूच्या म्हणजे भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे नोकरीसाठी आलेली लोकं देखील इथे येतात. म्हणजे इथे जातभेद हे काही नाही आहे, इथे सगळ्या प्रकारचे नागरिक इथे तपासणीसाठी येतात, त्याचाही मला आनंद आहे.
नमस्कार मंडळी,
लोकप्रिय नेते, दिवंगत नेते दिबा पाटील साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून ह्या जासईच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आज हे शिबिर भरवलेलं आहे. त्या शिबिराच्या अंतर्गत सगळ्या वेगवेगळ्या तपासण्या उपलब्ध आहेत. जनरल चेकअप आहे, डोळ्यांची तपासणी आहे, कॅन्सरची तपासणी आहे, हाडांची तपासणी आहे. आपल्याकडं फिजिशियन आहेत जे ई सी जी करतायत. रक्ताच्या रिपोर्टमध्ये रक्तातली साखर आणि बाकीचे रिपोर्ट, बोन डेन्सिटी अशा अनेक प्रकारच्या तपासण्या आणि डॉक्टर इथे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर त्यांना लागणारे औषधोपचार करण्यासाठी औषधंसुद्धा वेगळ्या स्वरूपाची आणलेली आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. सर्व प्रकारच्या तपासण्या आणि रुग्ण येत आहेत आणि करतायत आणि जासईचे ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या ठिकाणातील लोकांना याचा चांगला लाभ होणार आहे. प्रीतमदादा म्हात्रे यांनी जे म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा हे शिबिर भरवलेलं आहे आणि इथं पनवेल डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या वतीने जवळजवळ तीस एक जनरल प्रॅक्टिशनर्स उपस्थित आहेत. त्याचबरोबर पनवेल इंडियन मेडिकल असोसिएशन आणि rotary club of Panvel central यांच्याकडनं औषधोपचाराची लागणारी औषधं सगळी दिलेली आहेत. आणि त्याचबरोबर पनवेलमधले वेगवेगळे कन्सल्टंट आहेत ते इथं रुग्णांची तपासणी करण्यासाठी आलेले आहेत. शंकरा नेत्रालय रुग्णालयातर्फे डोळ्याची तपासणी होत आहे. अपोलो हॉस्पिटल, न्यू इरा हॉस्पिटल आणि मेडिकवर हॉस्पिटल यांच्या देखील तज्ज्ञ टीम इथे उपलब्ध आहेत आणि ह्या सगळ्याचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा आणि त्यांच्या आरोग्याच्या ज्या काय प्रश्न आहेत किंवा अडचणी आहेत त्याच्यावर समाधानकारक उत्तर मिळावीत आणि उपचार करून घ्यावेत. लोकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
आज दिवंगत लोकनेते आपले आदरणीय दिबा पाटील साहेब यांच्या जयंतीचं औचित्य साधून उद्या त्यांची जयंती आहे, त्यानिमित्त आज रविवार बारा तारखेला आपण महाआरोग्य शिबिर आयोजन केलेले आहे. याचा सर्व श्रेय मी माननीय प्रीतमदादा म्हात्रे यांना देतो की त्यांनी आमचे सर्व वैद्यकीय व्यावसायिकांना एकत्र आणून अगोदर आम्ही चार पाच मीटिंग घेतल्या. आम्ही पनवेल डॉक्टर जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे आम्ही चाळीस डॉक्टरांची टीम इथे अवेलेबल झालेली आहे. त्याचप्रमाणे रोटरी पनवेल सेंट्रलची टीम इथे अवेलेबल झालेली आहे. त्याचप्रमाणे चार ते पाच हॉस्पिटल, मेडिकवर असेल, अपोलो हॉस्पिटल असेल, न्यू एरा हॉस्पिटल असेल, आर जे शंकरा I hospital असेल, यांचीसुद्धा टीम इथे अवेलेबल झालेली आहे. मुख्यत्वे इथे जे चाळीस पन्नास जे काय गावं आहेत, ग्रामीण विभाग आहेत, या ग्रामीण विभागात जे आरोग्याचे जे काही समस्या आहेत त्या समस्याकडे लक्ष जावं, केंद्रित व्हावं या दृष्टिकोनातनं माननीय प्रीतमदादा म्हात्रेंनी हे महाआरोग्य शिबिर जो आयोजन केलेलं आहे याचा नक्कीच या सर्व रुग्णांना नक्कीच लाभ होईल. कारण आपण बघाल तर हवामान बदलत चाललेलं आहे, आरोग्याच्या दृष्टीने वेगवेगळे आजार निर्माण होत चाललेले आहेत. तर सर्वात जास्त इथे आज जेवढे पेशंट येतात जवळपास पन्नास टक्के रुग्ण सर्दी, ताप, खोकला, उलटी, जुलाब या संदर्भात आहेत. काहींना डोळ्यांच्या ज्या समस्या आहेत ज्यांचा मोतीबिंदू उपचार आज या शिबिरामार्फत आपण मोफत करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या हाडांच्या ज्या काही ज्येष्ठ नागरिक जे तुम्ही इथे बघत असाल त्यांना हाडांची घनता आपण तपासतो. त्याचप्रमाणे जे कॅल्शियमची जी ज्यांना ज्यांना मात्रा कमी आहे त्यांच्यासाठी कॅल्शियमची मेडिसिनसुद्धा आपण इथं अवेलेबल केलेले आहे. जनरलाइज विकनेस संदर्भात ज्या काही अडीअडचणी आहेत त्या पण आपण इथं सोडवतो. अशा प्रकारे या महाआरोग्य शिबिरामध्ये चांगला असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांचा लाभलेला आहे आणि हा महाआरोग्य शिबिर नक्कीच लोकांसाठी एक फलदायी ठरेल ही मी चिंता व्यक्त करतो.
स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचे आज जयंतीचे औचित्य साधून आमचे आमदार माननीय प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला म्हणेल मी, दोन दिवसा अगोदरच हे शिबिर होत आहे. हे महाआरोग्य शिबिर आहे. या शिबिरात इथल्या गरजू, गरीब आणि खरोखर ज्यांना जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्या अगदी जीवनाशी निगडीत, त्यांच्या आयुष्याशी निगडीत, त्यांच्या आरोग्याशी निगडीत, ते खरोखर इकडे येऊन उपचार इकडे त्यांनी घेतलेले आहेत किंवा इकडे त्यांनी तपासणी केलेली आहे. तर हे आरोग्य शिबिर खरोखर ह्या पंचक्रोशीत एक महाआरोग्य असं आपण त्याला म्हणतोय का खरोखर त्या दृष्टीने इथे लोकांची सकाळपासून यायचं सुरू आहे. गरीब गरजू लोक इकडे येऊन त्याचा आस्वाद घेत आहेत. आज दादा जरी आम्ही म्हणू इकडे हा राजकारणाचा विषय नाही, आपण पराभूत झाले तरीही दुसऱ्याच दिवशी त्यांनी इथल्या उरण पनवेल उरण आणि पनवेल भागातील लोकांशी संपर्क साधून विविध माध्यमातून लोकांशी संपर्काच्या त्यांचा दृष्टिकोन आहे की इकडे हा जो उरण तालुका किंवा पनवेल तालुका आहे त्यांनी दत्तक घेतला उद्देशाने हे काम करत आहेत. मग ते आरोग्य शिबिर असेल किंवा नोकरी संदर्भात त्यांच्या इतर काही गोष्टी असतील, पण आज खरोखर जयंतीचा औचित्य साधून त्यांनी इकडे छान उपक्रम राबवला आहे आणि लोकांच्या उत्तम उत्तम त्यांना आरोग्य कसं लाभेल यासाठी त्यांनी ही प्रार्थना केलेली आहे. आपल्या माध्यमातून त्यांनी मगाशी म्हटलं आहे की इथल्या लोकांना आपल्याला निरोगी कसं का ठेवता येईल त्या दृष्टीने त्यांनी प्र प्रामाणिक प्रयत्न केला. आणि आपण म्हणतो आज ज्या महाआरोग्य शिबिर शिबिरामध्ये आज आपले धुळे सर स्वतःही उपस्थित राहून त्यांनी या टीमचं नेतृत्व केलेलं आहे. एक मी भाग्य समजे की त्यांच्यासमोर आपल्याला काम करायला मिळतं आहे आणि दादांनी एक मोठं उद्दिष्ट समोर ठेवून हे काम त्यांनी साध्य केलेलं आहे. म्हणून दादांचे मनापासून आभार व्यक्त करतो की कुठलीही त्यांनी इथल्या लोकांशी नाळ तोडलेली नाही, जोडलेलीच नाळ आहे. कायमस्वरूपी लोकांच्या संपर्कात राहून लोकांच्या समस्या हे जाणून घेण्याचं आणि लोकांच्या समस्या सोडण्याचं नि निराकरण करण्याचं काम त्यांनी सातत्याने करणार आणि पुढे आम्ही दादाबरोबरच त्या दृष्टीने पुढे आम्ही राहू आणि त्यांच्याबरोबर काम करू. धन्यवाद.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.